नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण ओल्या वाटाण्याची चवीला खूपच छान लागणारी चमचमीत अशी Tiffinrecipe बनवणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. 300 ग्रॅम ओला vatana घेतलेला आहे, कढईमध्ये घालून घ्यायचा आणि एकसारखा हलवत हा vatana डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा. जसजसा vatana भाजला जातो तसतसा हा vatana अगदी मऊसूद व्हायला सुरुवात होते आणि याचा पूर्णपणे रंग बदलला जातो. तुम्ही पाहू शकता वाटाणे चांगले भाजले गेलेले आहेत, याला डागही खूप छान पडलेला आहे. आता हे वाटाणे आपण कढईतून बाजूला काढून घेऊयात. गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरीही चालेल. आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि या मिरच्या डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. या रेसिपीमध्ये मिरची शक्यतो भाजूनच वापरायची, म्हणजे ती चवीला खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता मिरचीला चांगला डाग पडायला सुरुवात झालेली आहे. आता या मिरच्याही आपण कढईतून बाजूला काढून घेऊयात. आता गॅसवरती पुन्हा आपण ही कढईच गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये 2 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे तेलामध्ये चांगले तडतडे गेले गेले पाहिजेत इथपर्यंत भाजून घ्यायचे आणि एकसारखे जिरे तेलामध्ये छान असे भाजले गेले की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा जरा जाडसर आकारामध्ये कट करून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. इथे मी कांदा जरा मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. अगदी बारीक आकारामध्ये आपल्याला हा कांदा कट करायचा नाहीये, अशा पद्धतीने कट करून घ्यायचा. आता हा कांदा आपल्याला एकसारखा हलवत थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण थोड्या प्रमाणात कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. कढीपत्ता घातल्यामुळे या भाजीला टेस्ट खूप छान लागते. आता आपण एकसारखा कढीपत्ता यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता हा कांदा आपल्याला कढीपत्त्यासोबत एकसारखा थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. गॅस आपण अगदी लहानच ठेवलेला आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेली हिरवी मिरची आहे ती घालून घ्यायची. 1 इंच आल्याचा तुकडा आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घालून घ्यायच्या. थोडा कढीपत्ता आपण या मसाल्यामध्येही बारीक करून घेऊयात आणि एक वाटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आहे ती घालून घेऊयात. कोथिंबीर घातल्यामुळे या भाजीला टेस्ट खूप छान लागते. आता यामध्ये थोडं पाणी घालूया आणि हा मसाला वाटून घेऊयात. मसाला तयार झालेला आहे. गॅसवरचा कांदाही एकसारखा भाजला गेलेला आहे. मी मसाला बनवत असताना हा कांदाही मधून अधून हलवत होते, त्यामुळे कांदा कुठेही करपला गेलेला नाहीये. आता तयार केलेला मसाला या कांद्यामध्ये घालून घेऊयात आणि एकसारखा थोडा वेळ मिक्स करून भाजून घेऊयात. आता हा मसालाही भाजतोय तोपर्यंत आपण गॅस लहान करूया आणि पुढची प्रोसेस करून घेऊयात. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले हिरवे वाटाणे आहेत ते घालून घेऊयात.
वाटाणे चांगले भाजले गेले तर ते अजिबात तुरट लागत नाहीत, अगदी गोड असे लागतात. आता हा वाटाणे आपण मिक्सरमध्ये घालून मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपल्याला अशा पद्धतीने जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. एका वाटाण्याचे 3 ते 4 भाग व्हावेत इथपर्यंतच आपल्याला हा वाटाणा बारीक करून घ्यायचा आहे. हा मसालाही आपण छान असा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये एक पिकलेला टोमॅटो आहे, ते यामध्ये बारीक कट करून घालून घ्यायचं आहे. टोमॅटो शक्यतो कट करूनच यामध्ये घालायचं, म्हणजे ज्यावेळेस आपण ही भाजी खातो त्यावेळेस टोमॅटोची चव खूप छान लागते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मिठाचा वापर इथे मी एकदाच केलेला आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हा मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात. मसाला चांगला भाजला जावा आणि पटकन भाजला जावा यासाठी यावरती आपण 2 मिनिट झाकण ठेवून देऊयात. झाकण ठेवल्यामुळे मसाला आतल्या छान शिजला जातो आणि यातून संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता झाकण काढल्यानंतर या मसाल्यातून संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात झालेली आहे आणि मसालाही छान असा खरपूस भाजला गेलेला आहे. यातून सुगंधही खूप छान येतोय. आता एकसारखा आपण हा मसाला मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये पुढचे मसाले घालून घेऊयात. आवडीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे, 1 चमचा धने पावडर आणि 1 छोटा चमचा हळद घालून घ्यायचं आहे आणि एकसारखी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या भाजीमध्ये आपण हिरवी मिरची मसाल्यामध्ये वापरलेली होती. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता गॅस लहान करायचा आणि बारीक केलेले वाटाणे आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. आता या वाटाण्यामध्ये हा मसाला एकसारखा मिक्स करून घ्यायचा. संपूर्ण मसाला एकजीव होईपर्यंत हलवत राहायचं. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. संपूर्ण मसाला एकसारखा मिक्स करून झाला की कढईच्या मधोमध ही भाजी घ्यायची आणि वरून झाकण ठेवायचं. गॅस लहान करून याची 5 मिनिट वाफ काढून घ्यायची. यामध्ये आपल्याला पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाहीये, नुसते आपण वाफेवरती ही भाजी शिजवून घेणार आहोत. हे वाटाणे आपण सुरुवातीला भाजून घेतलेले होते आणि नंतर बारीक केलेले होते, त्यामुळे नुसत्या वाफेवरती ही वाटाणे चांगले शिजले जातात. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आवडीनुसार बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर घातल्यामुळे याला टेस्ट खूप छान येते. कोथिंबीर घालताना सर्वात शेवटी घालायची, म्हणजे कोथिंबीरीचा कच्चापणा आहे तो या भाजीमध्ये खूप छान लागतो. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि तयार झालेली गरमागरम भाजी खाण्यासाठी सर्व करायची. कशासोबतही खावा, बाजरीच्या भाकरीसोबत खावा किंवा चपातीसोबत खावा किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खावा, चवीला अप्रतिम अशी लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.